Mulgi zali ho मधील लोकप्रिय अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या अभिनेत्याला पितृशोक झालाय. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी या अभिनेत्याच्या वडिलांनी अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळामुळे त्यांचं निधन झालं. हे अभिनेते आहेत kiran mane. kiran mane यांच्या वडिलांचं नाव दिनकरराव माने. सातारामधल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. याबद्दल अभिनेत्यानं म्हटलं की, गुढीपाडव्याच्या दिवशी साताऱ्याला घरी तीन चार तास थांबून मग नाशिकला जाऊ असं ठरवलं आणि साताऱ्याला आलो. दादांच्या जवळ जाऊन बसलो. ते खुर्चीत शांत बसले होते. म्हटलं, दादा आज लगेच मी नाशिकला चाललो आहे. तर ते काही बोलले नाहीत. फक्त हातानं खुणावलं की शेजारी बस. मी बसलो. पण दादा काहीच बोलेनात. मला वाटलं त्यांना झोप आलीये. त्यांना बेडवर झोपवण्यासाठी मी आणि बायकोनं दोन्ही बाजूनं उचललं तर पायातला जीव गेल्यासारखे अलगद खाली बसले. माझ्या मांडीवर डोकं ठेवलं आणि शेवटचा श्वास घेतला. आम्ही kiran mane आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.